पिंपळखुटी नावाची चेकपोस्ट आहे जे अ, अमरावती आर टी ओच्या माध्यमातून चालत आहे. त्या चेकपोस्टवर वाहनधारकांकडून हजारो रुपये लुटण्यात येते. तिथे चेकपोस्ट आहे त्याच्या एखादी किलोमीटर डिस्टन्सवर या आर टी ओ विभागाचे कर्मचारी आपल्या हाताखाली काही दलाल नेमून त्यांच्याकडून वाहनधारकाकडून वसुली करतात. त्याच्यामुळं तिथे सी सी टी व्ही लावावं अशी आमची मागणी आहे. सध्याच्या स्थितीत महाराष्ट्र शासनावर आठ ला आठ लाख अकरा हजार कोटी रुपये कर्ज आहे. त्याच्यामुळं सध्या प शासनाची परिस्थिती नाही. त्यामुळं Vanchit Bahujan Aaghadi स्वखर्चाने दोन लाख रुपयाचे सी सी टी व्ही कॅमेरे या कार्यालयाला भेट देत आहे व तिथले त्या चेकपोस्टवर लावण्यासाठी विनंती करतात. तरीसुद्धा इथलं आर टी ओ कार्यालय हे check C C T V का कॅमेरे जे आहे ते स्वीकार करायला तयार नाही. आमची एवढीच मागणी आहे की तिथे सी सी टी व्ही कॅमेरे लावावं. त्यामुळे या चेकपोस्टमुळं यवतमाळ जिल्ह्याचं क्राईम खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तिथून अवैध जे दारू आहे, ब- बंदुका आहे, अवैध गुटखा आहे, गोतस्करी आहे, असे सर्व या अवैध धंद्याचं जे माहेरघर जे आहे ते यवतमाळ जिल्ह्यातील पिंपळखुटी चेकपोस्ट झालेलं आहे. त्याच्यावर कारवाई व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
करेल.
आम्ही तर आमरण उपोषण बसलेलो आहो ना. असं न झाल्यास आमचं आमरण उपोषण जे चालू आहे ते निरंतर चालूच राहील.